पीक विमा संदर्भात सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर पीक विमा आजपासून वाटप सुरू झालेला आहे, खात्यात पैसे टाकलेले आहे. लाईव्ह प्रूफ तुम्हाला दाखवणार आहे. त्याचप्रमाणे यामध्ये कोणकोणते जिल्हे आहेत, त्यानंतर लाईव्ह प्रूफ तुम्हाला दाखवणार आहे की कोणत्या खात्यामध्ये तुमचे पैसे जमा झालेले आहे. तर यामध्ये खरीप, रब्बी आणि अग्रिमिक अशा पिकांचा समावेश आहे. तर पहिला जो यामध्ये बीड जिल्ह्यांची यादी तुम्हाला दिसेल, शेतकऱ्यांची लाभार्थ्यांची यादी आणि रक्कम तुम्हाला इथं दाखवल्याप्रमाणे. तर यासाठी किती निधी मंजूर झालेला ते सुद्धा आपण इथं पाहणार आहे. पहिला जो जिल्हा यामध्ये बीड, बीडमध्ये 7,70,574 जे की इथं शेतकरी पात्र आहेत, तर त्यासाठी 241.21 कोटी एवढा निधी इथं आलेला आहे. तर हा जो निधी आहे शेतकऱ्यांच्या DBT खात्यामध्ये इथं पाठवला जाणार आहे. त्यानंतर इथं धाराशिवमध्ये जे की 4,98,720 शेतकऱ्यांना 218.85 कोटी एवढा निधी आलेला आहे. त्यानंतर परभणी 4,41,970 शेतकरी आहेत, तर त्यासाठी 206.11 कोटी एवढा निधी आलेला आहे. तर बीड, धाराशिव आणि परभणी आपण चेक केलेला आहे. त्यानंतर जालना, जालन्यामध्ये जे आहे 3,70,625, तर त्यासाठी 160.48 कोटी एवढा निधी इथं आलेला आहे. जालना झाल्याच्या नंतर इथं नाशिकमध्ये 3,50,000, तर त्यासाठी 155.74 कोटी एवढा निधी इथं आलेला आहे. त्यानंतर इथं अहमदनगर 2,31,831, त्यासाठी जो काही निधी इथं आलेला आहे 160.28 कोटी. त्यानंतर लातूरमध्ये 2,19,535 शेतकऱ्यांना 244.87 कोटी एवढा निधी आलेला आहे. सोलापूरमध्ये 1,82,534 शेतकऱ्यांना 111.41 कोटी निधी इथं आलेला आहे. अकोल्यामध्ये 177 म्हणजे 1,77,253 शेतकऱ्यांना 97.29 कोटी आलेले आहे. त्यानंतर सांगलीमध्ये 98,372 शेतकऱ्यांना 2.04 एवढा कोटी निधी इथं आलेला आहे. त्यानंतर नागपूर 63,422, तर त्यामध्ये 52.21 कोटी इथं आलेले आहे. साताऱ्यामध्ये जे की इथं 40,406, तर या शेतकऱ्यांना 6.74 कोटी इथं आलेले आहे. तर इथं बुलढाणा 70,000, 26,358 शेतकऱ्यांना 18.39 कोटी. जळगावमध्ये जे की 16,921, त्यासाठी 4.88. त्यानंतर अमरावतीमध्ये 10,265 शेतकऱ्यांना 8 लाख रुपये. कोल्हापूरमध्ये 228 शेतकऱ्यांना 13 लाख रुपये. तर एवढा जो काही निधी आहे, तर त्यामध्ये बीड, धाराशिव, परभणी, जालना, नाशिक, अहमदनगर, लातूर, सोलापूर, अकोला, सांगली, कोल्हापूर, नागपूर, सातारा, बुलढाणा, जळगाव, अमरावती आणि कोल्हापूर, तर या जिल्ह्यांचा समावेश आहे. तर आता आपण लाईव्ह प्रूफ पाहणार आहे की खात्यामध्ये पैसे जमा झाले का. सर्वप्रथम मोबाईलची जे काही स्क्रीन आहे तर सुरू करून घ्यायची आहे, जे की क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचं सर्वप्रथम. तर इथं तुम्हाला टाकायचं आहे पीक विमा योजना, सर्चवरती क्लिक करायचं आहे. तर इथे येईल तुम्हाला प्रधानमंत्री फसल विमा योजना, पहिल्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर एक बी स्टेप मिस्टेक करू नका. तर तुम्हाला लाईव्ह दाखवणार आहे की खात्यामध्ये पैसे जमा झाले की नाही, टोटल क्लेम. तर येथं आल्यानंतर इथं तुम्हाला जे काही लेटेस्ट अपडेट इथं आलेले आहेत, तर ज्या कोणाला आता माहिती पाहिजे असेल किंवा तुम्ही तुमचं स्टेटस चेक करायचं असेल तर यावरती क्लिक करा. तर इथून तुम्ही तुमच्या क्रॉप्सचं जे काही स्टेटस आहे ते तुम्ही इथून चेक करू शकता की तुमच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा झाली की नाही. त्याचप्रमाणे तुमचं स्टेटस अप्रूव्हल झालं की रिजेक्ट झालं ते तुम्ही इथून चेक करता येणार आहे. तर इथं आपल्याला फार्मर कॉर्नर या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. लॉग इन फॉर फार्मर या ऑप्शनवरती क्लिक करा. तर आता शेतकऱ्यांचा मोबाईल नंबर टाका आणि कॅप्चा टाकायचा आहे. तर इथं कॅप्चा जे आपण इथं एंटर करून घेऊ, कॅपिटल स्मॉल जसंच्या तसा तुम्हाला इथं टाकायचा आहे. कॅप्चा आपण इथं टाकलेला आहे. मोबाईल नंबर टाकून रिक्वेस्ट फॉर OTPवरती आपण क्लिक करणार आहे. क्लिक केल्याच्या नंतर OTP इथं पाठवलेला आहे. तर इथं ज्यांना कोणाला OTP येत नसेल तर रिसेंट OTP करा. तर आता पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. तर इथं सबमिटवरती आता थोडं झूम इन करायचं आहे. सबमिटवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर असं तुम्हाला दाखवेल. तर जे की पीक विमा यामध्ये खरीप सिलेक्ट करायचं की रब्बी ते तुम्हाला इथं दाखवेल. थोडं झूम इन करून घेऊ आपण. तर आता खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथं पीक अमाऊंट जे काही खात्यामध्ये जमा झालेली आहे ते दिसत असेल तुम्हाला, लाईव्ह तुम्हाला दाखवत आहे. तर आता खरीपचं चेक करायचं की रब्बीचं. खरीपचं हे ते आता काहीच दाखवत नाही, म्हणजे यांनी जे आहे नो पॉलिसी फंड, म्हणजे यांनी पीक विमा भरलेला नाही. तर इथं जर आपण रब्बी सिलेक्ट केलं तर रब्बीचा इथं जमा झालेला आहे. त्यानंतर इथं आपण चेक केलेला आहे खरीप. खरीपवरती सिलेक्ट केल्यानंतर याच्या खात्यामध्ये जे काही अमाऊंट जमा झालेली आहे ते तुम्हाला दिसेल. तर इथं टोटल क्लेम पेडवरती क्लिक करा. तर किती टक्केवारी आहे, तर याची टक्केवारी दिलेली नाही, दोनच याची दिलेली आहे. तर कोणत्या पिकासाठी किती रुपये जमा झाले ते तुम्हाला इथं दाखवेल. तर इथून तुम्ही चेक करून घ्या की तुमच्या खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे जमा झाले की नाही, अशा पद्धतीने लाईव्ह. तर अशाच अपडेटसाठी आणि पीक विमा संदर्भात तुमच्या मनामध्ये काय डाऊट आहे व पीक विम्याचे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा झाले की नाही, कमेंट करून नक्की सांगा.